विण दोघातली तुटेना चौदा जानेवारी भागामध्ये रोहन आणि आदिराला एकत्र आणण्यासाठी स्वानंदी समरबरोबर मस्त प्लॅन करते आणि विशेष म्हणजे जे काय स्वानंदी बोलत असते समर त्याला हो हो करत असतो. त्याला स्वानंदीचं सगळंच बोलणं आवडतं. पण यानंतर मात्र जी काय भयंकर घटना घडते ती कुठली, चला तर बघूया. तर आदिरा आणि स्वानंदी बेट लावतात. कारण जेव्हा स्वानंदी म्हणते ना, आपण दोघी इथे संक्रांत साजरी करूया, आदिरा म्हणते रोशिवाय. स्वानंदी म्हणते त्याच्याशिवाय कशाला, रोहन पण इथे येईल. आदिरा म्हणते शक्यच नाही आणि स्वानंदी म्हणते तो येणार. यावरून दोघींची बेट लागते. आदिरा म्हणते नंदुताई तुम्ही हरल्या ना तू माझं सगळं ऐकायचं आणि मी हरले ना मी तुमचं सगळं ऐकणार. स्वानंदी म्हणते डन. घरी आल्यानंतर समरला निकीचं बोलणं आठवतं. अरे तू स्वानंदीशी बोललं पाहिजे. आता समर विचार करतो, मी बोलू का त्यांच्याशी? डार्लिंग बरोबर बोलत होती, हा माझ्या बहिणीचा आणि त्यांच्या भावाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तो विचारच करत असतो तेवढे स्वानंदी ऑफिसवरून येते. ती पर्स ठेवते आणि म्हणते राजवाडे अहो रोहन आणि आदिराची पहिली संक्रांत. समर म्हणतो माहिती आहे मला. स्वानंदी म्हणते हो माहिती आहे, पण त्यावर काय विचार केला? समर म्हणतो त्यावर काय विचार करायचा, तुमच्या आईने सगळाच गोंधळ घालून ठेवला आहे. आता आदिरा पण हट्टाला पेटली, ती सासरी नाही जाणार. आता सासरीत जाणार नाही तर संक्रांत कशी साजरी होणार? स्वानंदी म्हणते राजवाडे संक्रांत इथेही साजरी होऊ शकते. तो म्हणतो रोहनशिवाय तुम्हाला वाटतं का आदिरा संक्रांत साजरी करेल? ती म्हणते अहो मी रोहनला इकडे बोलावून घेतलं. हे ऐकल्यानंतर समर आश्चर्यचकित होतो आणि स्वानंदीकडे बघत राहतो. स्वानंदी म्हणते त्यांच्या दोघांच्या संक्रांतीची सगळी तयारी मी करेल. त्यांचं नातं गोड वळणावरती यावं आणि त्यांचा संसार पुन्हा एकदा छान सुरू व्हावा एवढंच म्हणणं आहे माझं. समर म्हणतो ठीक आहे, या गोष्टीसाठी मी तुम्हाला नक्की सपोर्ट करेल. स्वानंदी म्हणते ठीक आहे मग मी तयारीला लागते. तो आता मान हलवतो. ती म्हणते thank you Rajwade. तो पुन्हा शॉक होतो आणि म्हणतो thank you कशासाठी? ती म्हणते नाही म्हणजे ह्या सगळ्यामध्ये तुम्ही माझी साथ देताय. समर म्हणतो त्यासाठी thank you म्हणायची काही गरज नाही. तुम्ही ज्या ज्या चांगल्या गोष्टी करताल त्यामध्ये माझी तुम्हाला कायम साथ राहणार. आणि शेवटी आदिराच्या आयुष्याचा प्रश्न आहे, तिच्या आनंदासाठी मी काहीही करू शकतो. आता स्वानंदी स्माईल करते आणि मान हलवते. ती बदललेली बघून समरला खूप आश्चर्य वाटतं. तो मनात म्हणतो अरे हे आज भांडल्या नाही, हे कसं शक्य आहे? यांना काय झालं? दिवस कुठून उगवलाय? यांच्या मनामध्ये नक्की काय चाललंय? आता रोहन घरी येणार म्हणून स्वानंदी तयारीला लागते आणि सगळी तयारी बघून मलिका विचारते कसली तयारी करताय? आजी म्हणते मलिका आदिरा आणि स्वानंदीची पहिली संक्रांत, ती थाटामाटात नको का व्हायला? मलिका म्हणते हो हो व्हायला तर पाहिजेच. खरंच आई मी विसरल्या, पण मला सांगा ना काय काम करायचं? नाही स्वानंदीच्या संक्रांतीसाठी आपण तयारी करूयाच, पण मला नाही वाटत अधिरा संक्रांत साजरी करेल. आजी म्हणते, का नाही करणार? स्वानंदीने सगळी तयारी केली आहे. मल्लिका विचारते, तयारी केली म्हणजे काय तयारी केली? स्वानंदी म्हणते, रोहन पण इकडेच येतोय. आता मात्र मल्लिका चांगलीच हादरते, पण स्माईल करत म्हणते, हो का, अरे वा, छान छान. स्वानंदी बाई गं, तू एकटी नको सगळं करू, आम्हाला पण सांग, नाहीतर थकशील हा. स्वानंदी म्हणते, हो काकू. पण मल्लिकाच्या मनामध्ये वेगळंच वादळ उठतं. ती म्हणते, आई मी आलेच हा. आता रूममध्ये अंशुमन, मल्लिका आणि अर्पिता भेटतात. अर्पिता म्हणते, बघितलंस मॉम, ती स्वानंदी, अगं तिने तर तिच्या भावाला पण बोलवून घेतलं. आता तो आला म्हटल्यावर अधिरा आणि त्याच्यामधलं भांडण मिटणार. अंशुमन म्हणतो, ही स्वानंदी ना खूप चिवट आहे, एकदा ठरवलं की ती करतेच, खूप हट्टी आहे, माघार घेत नाही. मी तिला एवढा खाचवण्याचा प्रयत्न केला पण नाही, खूप जिद्दी आहे. मल्लिका म्हणते, अंशुमन तू आता फक्त रोहन इथे न येण्याची काळजी घ्यायची. अंशुमन म्हणतो, बघतोच तो इथे संक्रांतीला कसा पोहोचतो. स्वानंदी फोन करते, रोहन तू निघालास का? रोहन म्हणतो, हो ताई. आता ती आदिराची मस्करी करायला लागते, कुणीतरी येणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे का आजी, मी बेट जिंकणार. आदिरा म्हणते, thank you thank you नंदूताई, आता तू जे सांगशील ना तेच मी करणार. इकडे रोहन बाईकवरून चाललेला असतो, त्याच्या मागे एक गाडी लागते. रोहन तिला चुकवण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण ती रोहनचा पाठलाग करते. आता रोहनला जाणीव होते, तो आरशातून बघतो, पण तेवढ्यात ती गाडी त्याला उडवते. आता रोहन स्वतःला सावरण्याचा खूप प्रयत्न करतो, पण शेवटी तो पडतो. त्याची बाईक एकीकडे आणि रोहन एकीकडे. पडलेल्या अवस्थेमध्ये तो हेल्मेट काढतो, पण रोहन मात्र रक्तबंबाळ झालेला असतो आणि शेवटी रोडवर तो डोळे झाकतो. आता बघूया पुढील भागामध्ये काय गोंधळ होणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.